नमस्कार, DRIVE WITH BHAUमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर हा विमाननगरचा व्हिडिओ आहे, तर पहिला व्हिडिओ बघा, नंतर आपण याच्यावर बोलू. तर असं बोललं जातं, न्यूजला सुद्धा मी बघितलं की बोलतात चालकाला कळालं नाही की गाडी फर्स्टला आहे, फर्स्ट गिअरला आहे का रिव्हर्सला आहे, आणि या नादात ना गाडी पहिल्या माळ्यावरून ग्राउंड फ्लोअरला आली. पण जरी ग-, पहिल्या माळ्यावरून ग्राउंड फ्लोअरला जरी आली भिंत तोडून, तर मला सांगायचं एक आहे की जरी त्याला कळालं की फर्स्ट गिअरमध्ये टाकले, जरी फर्स्टमध्ये टाकले तर इतकी गाडी कोणी जोरात काढत नाही. ज्यावेळेला फर्स्ट, फर्स्ट गिअरमध्ये आपण गाडी काढतो त्यावेळेला आपण हळूवारपणेच गाडी काढतो, नाहीतर अशी गाडी कोणच करत नाही की फर्स्टमध्ये गाडी टाकलं आणि पटकनी काढली. म्हणजे पार्किंगमध्ये जर खुल्या रोडवर असेल तर तुम्ही रेस देऊन फर्स्टमध्ये सेकंड घेऊ शकता, पण इथे तसं वाटत नाही ना. ही गाडी बहुतेक ना ऑटोमॅटिक असू शकते का, तर ऑटोमॅटिक जर असेल तर रिव्हर्सच्या नंतर ना, पार्किंगच्या नंतर रिव्हर्स असतो, नंतर डी म्हणजे ड्राईव्ह असतं. तर त्यांनी भरके बहुतेक पार्किंगमधून काढल्यानंतर तो डी रिव्हर्समध्ये आले आणि एक्सिलेटर दाबला गेला असेल, त्यामुळं त्याला असं वाटलं की आपली गाडी डीमध्ये आहे. एक शक्यता आपण मांडू, कारण जर फर्स्ट जर टाकला तर गाडी पुढे काढायला पण आपण हळूवारच पार्किंगमधून काढताना इतकी जोरात गाडी काढत नाही ना, जरी मॅन्युअल गाडी असेल तर फर्स्ट गिअर टाकून हळूवारच काढतो आपण गाडी. आणि जरी इकडे त्याला रिव्हर्स जरी रिव्हर्स जरी असेल तरी इतकं आपण जोरात नाही ना रिव्हर्स गाडी घेत. शक्यता दोनच असू शकतात, एक तर ती ऑटोमॅटिक गाडी असू शकते, अं, पार्किंगमधनं काढल्यानंतर रिव्हर्स पडला किंवा चालवणारा नवीन असू शकतो, हे दिसतंय. का नवीन असू शकतो तर मी तुम्हाला सांगू शकतो. जर त्यांनी सीट बेल्ट बांधला असता तर तो पाठच्या सीटवर गेला नसता. गाडी चालवण्या ज्या वेळेला आपण घेर टाकायच्या अगोदर आपण सीट बेल्ट बांधतो, हा मेन मुद्दा आहे. गाडी चालवायच्या कुठलाही घेर टाकायच्या अगोदर जो प्रशिक्षित ड्रायव्हर असतो कुठलाही, तो पहिला सीट बेल्ट बांधतो, नंतर गाडी काढतो. मग रिव्हर्स असो फर्स्ट असो कुठं पण जाय जायच्या वेळेला. पण इथे बेल्ट बांध न बांधल्यामुळे ना तो पाठीमागे आला पाठच्या सीटवर. बेल्ट बांधला असता ना तर तो पुढच्या सीटवर अडकला असता, कारण कमरेला बेल्ट असतो इथे लावलेला, तो पाठच्या सीटवर कधीच जाणार नाही. नक्की हा व्हिडिओ कसा वाटला तुम तुम्हाला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.